आपण ना बाजारातून धूप आणतो आणि ते असतात केमिकल, बरं का. म्हणजे किती केमिकल, किती केमिकल आपल्या आयुष्यात. काय करायचंय, अगदी साधा सोपा उपाय बरं का. धुपाच्या ऐवजी तुम्ही नारळाच्या शेंड्या अशा तुमच्या घरात असतील, खाली वाकवते म्हणजे दिसते, हां, नारळाच्या शेंड्या अशा असतील तर त्या पेटवा आणि त्या सगळ्या घरभर असं बस फिरवा. धुराने जातात डास किडे सगळे. धूप म्हणजे काय, तो सुगंध जास्तीचा घातलेला असतो. तुम्ही कापूर घाला तरी चालतंय. अगदी छानपैकी त्याच्याने घरामध्ये वातावरण निर्मिती होते, किडे पळून जातात आणि स्वस्त आणि मस्त. घरात नारळाचं नारळ येत असेल तर शेंड्या काढा आणि वापरा. पावसाळ्याचं तुम्हाला ते पेटण्याची पण काळजी नाही, झटकीपट पेटतं. पहा करून आणि सांगा मला.
कापूराचं करू.
हे दाखव, म्हणजे याच्यात कापूर एखादा टाकला तर आपल्याला चांगला वास येतोच बरं का. हे असं नारळाच्या शेंड्या, नारळाची कवटी पण खाली घातली आहे मी बरं का, तुकडा करून. आणि हे असं गॅसवरती थोडी पेटवून घेतली ती कवटी आणि त्यानंतर त्याच्यात धूप काय टाकायची आत्ता गरज नाही, कापूर घातलाय ना. हे असं सगळ्या घरभर. त्याच्यात सांगायची गोष्ट अशी आहे की असे जे कोपरे असतात ना तिथंही तुम्ही हे करा, कारण ना जिथं अगदी जवळजवळ, जवळून दाखव जरा, जवळजवळ जिथे असे डबे असतात ना तर ते पिठाचे डबे हे ते असे जवळजवळ काय ठेवलं असेल त्याच्यावरती थोडीशी बुरशी येते बरं का. आता ही मातीची भांडी काही व्यवस्थित भाजलेली नसतात तर ती पा पेपरमध्ये गुंडाळून ठेवा बरं का. तसंच तुम्हाला सांगू का, ह्या ज्या भिंती आहेत ना, ह्या भिंती आपण हल्ली फॅशनेबल म्हणून ऑइल पेंट मारतो आणि त्या ऑइल पेंटचं काय होतं माहिती आहे का, भिंतीवरती या पावसामुळे ओघळ येऊन भिंत खराब होते. तर तुम्ही जास्तीत जास्त दिवसातनं दोन तीन वेळा तरी घरात धूप करत चला. या धूपमुळे काय होतंय माहितीये का, ऊब निर्माण होते घरामध्ये. एक म्हणजे जास्त पाऊस असेल त्यावेळी, आता मी दिसेन असं कर इथे, जास्त पाऊस असेल त्यावेळेला हे बघ असं टेबला खालून वगैरे सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यातून घ्यायचं बरं का, फ्रीजच्या मागून, मशीनच्या मागून, सगळीकडून, सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यातून बरं का. म्हणजे मग घर एक तर उबदार राहतं आणि दुसरी गोष्ट त्यामुळे बुरशी येण्याचं प्रमाण कमी राहतं. भिंतीवरती खराबपणा होतो ना, ते असं पाणी साचून त्याच्यानंतर माती पडून डाग खूप होतात, ते थोडं कमी होईल उबदारपणामुळे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या बरं का. म्हणजे पावसाळ्याचं धूप हा केवळ नुसतं वास येण्यासाठी, डास पाळण्यासाठी असं नाहीये, त्याचा भरपूर फायदा होतो वेगवेगळ्या तऱ्हेने. बस आता सगळीकडे लाईट लावत फिरावं लागेल. म्हणजे
परत एकदा बाथरूममध्ये जा. बस जा ना एकदा.
आलं नाही का?
हां, काय माहीत मला आठवेना आता. आलं की नाही.
हे पहा, बाथरूममध्ये सुद्धा फिरवते मी सगळीकडे.
हं.
नारळाच्या करवंट्या छान जळतायत बघा, दिसते का? ती आता थोडा वेळ जळत राहील अशी नारळाची करवंटी. त्यांनी एक सांगायचंच राहिलं की संध्याकाळी साडेसहा पावणे सात झाले की सगळी दारं खिडक्या लावून टाका, म्हणजे डास आत येणार नाहीत. पहिली गोष्ट ती करायची, डास जास्त असतील तर. आणि मग हा धूप फिरवायचा सगळीकडे. खोल्यामध्ये जरासं धूप फिरवल्यावरती दारं लावून ठेवायची, म्हणजे धूप छान जळत राहतो. धूर सगळा आतमध्ये कोंडला की किडे पळून जातात.